नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येकाला प्रश्न असतो की गुरुचरित्र पारायण करत असताना जेवणाचे नियम कोणते, मग आम्ही हा पदार्थ पदार्थ खाऊ शकतो का, हे जेवण करू शकतो का? तर यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. जे नवीन स्वामी सेवेकरी असेल त्यांना, नवीन दत्तभक्त स्वामी भक्त असेल आणि ज्यांना दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि त्यांना जर का भीती वाटत असेल नियमांची, जेवणाचे नियम आहेत, हे नियम ते नियम पाळू शकतात, पाळू शकत नाही, त्यामुळे आपण गुरुचरित्र करू शकत नाही, तर बघा असं काही नाही. तुमची इच्छा असेल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जेवणाचे नियमांची भीती वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा. तर बघा, चॅनलवरती नवीन असाल तर प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एक गोड अशी कमेंट करा, श्री स्वामी समर्थ. तर बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, विस लिहायला विसरू नका. तर चार डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि दत्तजयंतीनिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. तर अठ्ठावीस नोव्हेंबरला या पारायणाची सुरुवात होणार आहे आणि पाच तारखेपर्यंत आपलं हे पारायण चालणार आहे. तर चार डिसेंबरला पारायणाचं वाचन पूर्ण होणार आहे आणि पाच डिसेंबरला या पारायणाची सांगता असणार आहे. तर आपल्याला इच्छा असेल, गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपण अवश्य गुरुचरित्र पारायण करावं. तर बघा, महिला असतील, दादा असतील, तर महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये. मूळ जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण महिलांनी करू नये, परंतु दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र ग्रंथ आहे, सातशे श्लोकी ग्रंथ आहे, या ग्रंथाचं पारायण महिला अवश्य करू शकतात. पण पारायण तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला बसून करायचं आहे. पारायण करताना पूर्व पश्चिम तुम्हाला पूजा मांडणी करून तिथे बसून पारायण तुम्हाला हे करायचंच आहे. तर पारायण कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची, पारायण करताना कुठले नियम पाळायचे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की तुम्ही बघा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण जेवणाचे नियम काय असणार आहेत याविषयीची माहिती बघणार आहोत. तर बघा, तुमचं जर का गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल, साहजिकच आहे, पहिल्यांदा करताना भीती तर वाटतेच. तुम्ही कुठलीही भीती न बाळगता पारायण करायचं आहे. जर का तुम्ही भीती बाळगली, नियमांची भीती ठेवली तर तुमच्याकडनं आयुष्यात गुरुचरित्र पारायण हे होणं अवघडच आहे. त्यामुळे कुठलीही भीती बाळगायची नाही. तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे नियम बघणार आहोत. एकदम नियम सोपे आहेत, एवढे काय अवघड नाही आहेत. आपल्या पुढं जे काही अडचणी आहेत त्याच्यापेक्षा तर हे नियम आपल्यासाठी सोपेच आहेत. की गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. त्यामुळं आपल्याला जे आता सध्याला अडचणी येतात त्याच्या पुढं तर हे छोटे मोठे नियम पाळायला काही अवघड नाही. तर बघा, नियम असे आहेत तुमच्याकडनं आयुष्यात गुरुचरित्र पारायण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नियमांची कुठलीच भीती बाळगू नका. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे नियम बघणार आहोत आता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण कसं करायचं, तर आपल्याला सात दिवस गादीवर झोपायचं नसतं, जमिनीवर चटई किंवा घोंगडी टाकून तुम्ही मला झोपायचं. तर सात दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. दुसरं म्हणजे सात दिवस आपल्याला बाहेरचं परान्न घ्यायचं नाही, बाहेरचं कोणाचंच आपल्याला काहीच खायचं नाही. मग अगदी तुम्ही पाणी म्हटलं, चहा म्हटलं तरीसुद्धा आपल्याला बाहेरचं चहा, पाणी, कॉफी अजिबात घ्यायचं नाही. तर सात दिवस कडकडीत आपल्याला घरीच जेवण करायचं आहे. मग चहा, कॉफी, दूध काय असेल ते तुम्ही घरीच खा. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकच भाजी सात दिवस खायची का? तर बघा, सात दिवस आपण सर्व प्रकारच्या पालेभाज्या खाऊ शकतो. आपल्याला फक्त कांदा लसूण सात दिवस खायचा नाही. सात दिवस कांदा लसूण मसाल्याचा वापर करायचा नाही, मांसाहार करायचा नाही, वांग्याची भाजी आपल्याला खायची नाही. सर्व प्रकारच्या पालेभाज्या तुम्ही बनवून खाऊ शकता. आता भाजी बनवताना अगदी साध्या पद्धतीने भाजी बनवायची. तेल घ्यायचं, तेलामध्ये फोडणीला तुम्ही जिरे, कढीपत्ता घालायचं, हळद घाला, हिंग घाला आणि आपल्याला साधी मिरची पावडर घालायची आहे. की मिरची पावडर बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरलेला नसावा. आपल्याला कुठल्याही प्रकारचे लसूण वापरायचे नाहीत, कारण मसाला वापरायचा नाही, कारण की आजकाल मसाल्यामध्ये कांदा लसूण वापरलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे मसाले वापरायचे नाहीत. तर बघा, एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला भाजी बनवायची आहे. तर तुम्ही मिरची पावडर घाला, कुठल्याही प्रकारचे मसाले घालू नका आणि कांदा लसूण घालायचा नाही. शेंगदाण्याचं कूट देखील आपल्याला भाजीला वापरायचं नाही. अगदी साधं मीठ मिरची ही भाजी आपल्याला सात दिवस बनवून खायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक धान्य खायचं म्हणजे काय, तर तुम्ही जर का चपाती खात असाल तर तुम्हाला सात दिवस दोन्ही वेळेला चपातीच खायची आहे, भाकरी खायची नाही. जर तुम्ही सात दिवस दोन्ही वेळेला भाकर खाणार असेल तर ज्वारीची भाकर खात असाल तर ज्वारीचीच भाकर दोन वेळेला खायची आहे. मध्ये आधी बाजरीची भाकर तुम्ही खात असाल तर सात दिवस तुम्हाला बाजरीची भाकरच खायची. तर तुम्हाला एक वेळेला पण चपाती खायची नाही, संध्याकाळी भाकर खायची, सकाळी चपाती खायची असं जमत नाही. दोन्ही वेळेला तुम्हाला भाकरच खावं लागेल. त्यामुळे एकच कुठलं तरी ठरवा की चपाती खायची की भाकर खायची. त्यानंतर द्विदल धान्य म्हणजे काय, ज्याला दोन बिया असतात असं धान्य. मग यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी येतात, शेंगदाणे येतात. तुम्हाला या डाळी शेंगदाणे तुम्हाला खायचे नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमचा उपवास आहे मग खिचडी खावी का? तर बघा, तुम्हाला जर का फळावर दुधावर उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता.
जर तुम्ही खिचडी बनवून खाल्ली तरी चालेल, मग तुम्ही गोड खिचडी खाऊ शकतात. तुम्ही खिचडीमध्ये शेंगदाण्याचा वापर केला तर चालेल, परंतु प्रयत्न करा गोड खिचडी खाण्याचा, फलाहार, दूध याच्यावरती उपवास करण्याचा. जर जमतच नसेल, शक्यच नसेल तुम्हाला, तर मग खिचडीमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरून तुम्ही खाऊ शकता. आहार आपल्याला साधा घ्यायचा आहे. वाचन करताना कंटाळा यायला नको, झोप यायला नको, आपल्याला ॲसिडिटी व्हायला नको, आपल्याला कुठलं डायजेशन हे व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून आपण सात दिवसात हे पारायण व्यवस्थित करू शकतो. झोप येणार नाही, चिडचिड होणार नाही, यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे असतात. तर आता हे नियम आपल्याला फक्त सात दिवसच पाळायचे आहेत. तर बघा, पारायणाचं उद्यापन करेपर्यंत फक्त आपल्याला हे नियम पाळायचे असतात. मग उद्यापनाच्या दिवशी देखील आपण जो स्वयंपाक बनवतो तो देखील आपल्याला कांदा लसूण घालून बनवायचा नाही. कांदा लसूण विरहितच स्वयंपाक बनवायचा. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की उद्यापनाच्या दिवशी स्वयंपाकात कांदा लसूण वापरायचा का? तर नाही, उद्यापनाच्या दिवशी देखील आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाही. तर अगदी छोटे जेवणाचे नियम आहेत, हे नियम प्रत्येकजण पाळू शकतो. या नियमांना घाबरून जर का तुम्ही पारायण करत नसाल तर बघा, आयुष्यात तुमच्याकडनं पारायण तर होणार नाही. तुम्हाला दत्तमाऊलींपुढे, स्वामींपुढे निवेदन ठेवायचं आहे, खडीसाखर नारळ ठेवायचा आणि त्यांना सांगायचं की माझ्याकडनं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या. करता करविता सर्वस्व तुम्ही आहात म्हणायचं. फक्त करणारा आहेत, जर मी फक्त करणारा आहे जर का असं म्हणून तुम्ही हे पारायण केलं तर तुमच्याकडनं शंभर टक्के हे पारायण पूर्ण होणार आणि तुमच्या इच्छा देखील ह्या पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे दत्तजयंतीला आपण जे पारायण करत असतो हे पारायण सात दिवसांचं असतं आणि आठव्या दिवशी आपल्याला ह्या पारायणाची सांगता करायची असते. तर बघा, दत्तजयंतीचा आपण उपवास करतच असतो, हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळे आपण आठव्या दिवशी या पारायणाचं उद्यापन करत असतो. तर आता दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची, पारायण कसं करायचं, नियम कोणते आहेत याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देते, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. पारायण मांडणी कशी करायची, महिलांना जर का हे पारायण करायचं असेल तर महिलांनी दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मासिक अडचण जर का महिलांना येणार असेल तर तुम्ही हे पारायण त्यावेळेस करू नका. मग हे पारायण तुम्ही आधी केलं तरी चालेल, नंतर केलं तरी पण चालेल. आणि जर का चुकून तुमच्याकडनं पारायण करताना मासिक अडचण आली तर तुम्ही बाजूला बसा. तुमच्या घरातील तुम्ही कोणाकडून तरी, मुलगा असेल, मुलगी असेल, मिस्टरांकडून, सासू सासरे असेल, जाऊ असेल, यांच्याकडनं तुम्ही हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात. आता या व्यतिरिक्त जर तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.